नमस्कार, सीवी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दह्यामधली आंबट तिखट अशी एकदम चटपटीत अशी दह्यामधली मिरची बनवणार आहोत. एकदम खायला अशी एकदम चटपटीत अशी लागते. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण ही मिरची बनवणार आहोत. तर आज असंच फिरत फिरत शेतामध्ये गेलो होतो, तर खूप साऱ्या मिरच्या आलेल्या होत्या. तर चला म्हणलं आज तुमच्यासोबत मिरचीचीही एक रेसिपी शेअर करूया. तर खूप साऱ्या इथे मिरच्या आलेल्या होत्या, तर मी खूप साऱ्या तोडल्यासुद्धा. आणि बघा, हे अद्रकीचं शेत आहे, याच्यामध्येच ह्या मिरच्याचे झाडं लावलेले आहेत. तर आईसुद्धा माझ्यासोबत आहे आणि आम्ही दोघींनी खूप साऱ्या मिरच्या तोडून घेतल्या होत्या. तर म्हणलं चला काहीतरी आज आगळी वेगळी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तर भरपूर मिरच्या तोडून घेतल्या होत्या. आणि बघा, मी ते दह्यामधली मिरची बनवण्यासाठी एक प्लेटमध्ये मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या स्वच्छ अशा पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत आणि एका सुती कापडामध्ये आपल्याला ह्या मिरच्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला कसलंही या मिरच्यामध्ये ओलसरपणा ठेवायचा नाही, त्याच्यामुळे पूर्ण अशा आपल्याला ह्या मिरच्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आणि अशाच नवनवीन चमचमीत व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअरसुद्धा नक्की करा. तर आपल्याला ह्या मिरच्या पूर्ण अशा कोरड्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर बघा अशा कट करून घ्यायच्या आहेत. एकदम अशी मधोमध आपल्याला ही मिरची कट करायची आहे, म्हणजे आपण जो मसाला टाकणार आहोत तो या पूर्ण मिरचीमध्ये भरला जातो. तर याच पद्धतीने मी आता इथे पूर्ण मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता या मिरचीमध्ये आपल्याला चवीनुसार इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद छान अशी मिक्स करून घेतली आहे. तर आता आपल्याला याचा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी 2 चमचे धने, 2 चमचे मोहरी, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशेप आणि थोडेसे अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत. आणि जास्तही नाही, पण आपल्याला थोडेसे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आणि मिक्सरमध्ये बघा एकदम असा जाडसर याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता इकडे मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. याच्यामध्ये परत थोडीशी मी अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर याच्यामध्ये परत अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि 7-8 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घातलेल्या आहेत. आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला ही मिरची तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या मिरचीला मस्त असा कुरकुरीतपणा येतो.
ही मिरची जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर एक महिनाभर टिकते. तर त्यासाठी आपल्याला कसलाही या मिरचीसोबत पाण्याचा संपर्क येऊन द्यायचा नाही. एकदम झटपट अशी बनणारी ही रेसिपी आहे. जर तुम्हाला तोंडाला चव नसेल, सर्दी झालेली असेल तर तुम्ही ही अशी मिरची नक्की बनवून खाऊ शकता. तर आता याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेला 2 चमचे मसाला, थोडीशी लाल तिखट आणि अर्धी वाटी दही म्हणजे 4 चमचे दही मी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि छान अशी मिरची 2 मिनिटं शिजवून घेतलेली आहे. तर एकदम 5 मिनिटात ही झटपट आपली रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. मस्त खा आणि मस्त राहा. Thank you.